ओमकार एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी, इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले. कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, शिवानी रेसिडेन्सी, मुद्रे, कर्जत. Mobile number nine three seven zero seven two two three nine eight. Karjat press असोसिएशनच्या वर्धापन दिन सोहळ्यात पत्रकार स्मृती पुरस्कार वितरण. असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांच्या भाषणांनी पुढील होणाऱ्या संघटनेच्या कार्याबद्दल जमलेले मान्यवर आणि नागरिक भावूक. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कर्जत प्रेस असोसिएशन या नोंदणीकृत संस्थेचा पहिला वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. श्री स्वामी समर्थ मठ येथे झालेल्या या विशेष कार्यक्रमात तालुक्यातील ज्येष्ठ आणि दिवंगत पत्रकारांच्या नावाने सुरू करण्यात आलेल्या पत्रकार स्मृती पुरस्कार प्रदान करून मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला ज्येष्ठ पत्रकार मिलिंद भागवत सर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी पत्रकार आणि पोलीस यांच्या नात्याबद्दलचे उद्गार मान्यवरांनी संबोधित केले. भागवत सर यांनी पत्रकारांच्या खाजगी आयुष्य आणि आरोग्याबद्दल आणि पत्रकारांची आजची स्थिती व पूर्वीची स्थिती या पत्रकारितेत याबद्दल प्रोत्साहन देत असोसिएशनचे कौतुक केले. माजी आमदार सुरेश लाड यांनीही पत्रकारांना प्रोत्साहन दिले. यावेळी माननीय वीरा देशमुख बाबा, माननीय दत्तात्रय पिंपरकर, माननीय संध्याताई देवस्थळे, माननीय जयवंत वारा आणि माननीय प्रथमेश कुडेकर यांना पत्रकारितेतील योगदानाबद्दल पत्रकार स्मृती पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आणि उपस्थित मान्यवरांनी दिलेल्या सहकार्याबद्दल कर्जत प्रेस असोसिएशनने सर्वांचे आभार मानले. पत्रकारितेच्या क्षेत्रात निस्वार्थ सेवा देणाऱ्या पत्रकारांना पुढील काळातही असेच सन्मानित करण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
म्हणजे लाकूड तोडण्याविषयी असेल किंवा सामाजिक उपक्रमातून अनेक या आतापर्यंत आम्ही कामं केलेली आहेत. आणि हा प्रथम वर्धापन दिन करत असताना आमचे जे पत्रकार होते ते आता आमच्यामध्ये नाही आहेत, दिवंगत झालेले आहेत. अशा पाच पत्रकारांच्या नावाने आम्ही या ठिकाणी पाच तालुक्यातूनच पुरस्कार या ठिकाणी देत आहोत. ज्यामध्ये ज्येष्ठ पत्रकार दारा शासनी स्मृती जीवन गौरव पुरस्कार म्हणून मान्य श्री वीरा देशमुख, स्वतंत्र सैनिक यांना या ठिकाणी आम्ही देणार आहोत. तसेच ज्येष्ठ पत्रकार मधुकर दादा नाना कुलकर्णी स्मृती आदर्श लोकसेवक पुरस्कार मान्य श्री जयवंत वारा, पोलीस उपनिरीक्षक, कर्जत पोलीस ठाणे.
तसेच ज्येष्ठ पत्रकार सुनील काका दांडेकर स्मृती आदर्श सरपंच पुरस्कार माननीय श्री दत्तात्रय पिंपरकर साहेब, सरपंच, ग्रामपंचायत जांभरूण यांना देत आहोत. तसेच ज्येष्ठ पत्रकार संतोष पवार स्मृती आदर्श समाजसेवा पुरस्कार माननीय श्री संध्याताई देवस्थळे, अध्यक्ष अध्यक्ष कोतवालवाडी ट्रस्ट नेरळ यांना देत आहोत. तसेच ज्येष्ठ पत्रकार सर्वासी धर्मानंदजी गायकवाड यांच्या स्मृती आदर्श युवा पत्रकार पुरस्कार आमचे सहकारी कुमार प्रथमेश कोडेकर, पत्रकार कर्जत यांना देत आहोत. असे पाच पुरस्कार आमच्या दिवंगत पत्रकारांच्या नावाने दरवर्षी आम्ही आमच्या वर्धापन दिनानिमित्त करणार आहोत आणि हा आमचा उपक्रम सातत्याने दरवर्षी होणार आहे. आणि आपल्याही काही सूचना किंवा काही असेल, आमची संघटना आपल्या पूर्ण.
मान्यवरांचा सत्कार करताना आपण देत आहोत. आणि त्याच्या याचंच आहे मला वाटतं गुलाब पुष्प आणि स्मृतिचिन्ह देऊन आपण त्यांचा गौरव करतोय. एक आदर्श आणि एक पाहिल्यानंतर ज्या व्यक्तिमत्वाबद्दल मनामध्ये आदर निर्माण व्हावा. शाल श्रीफळ स्मृतिचिन्ह सत्काराला प्रभाकर वळूया शिवसेना तालुका प्रमुख.
रात्री रात्रीच्या नऊच्या बातमीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. असे शब्द जेव्हा आपण ऐकतो तेव्हा तेव्हा आपल्याला I B N लोकमतचे मिलिंदजी भागवत यांचा चेहरा लगेच नजरेस येतो आणि तेच मिलिंदजी भागवत या, या ठिकाणी उपस्थित आहेत. मिलिंदजी, आपलं स्वागत आहे. त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांचं मी स्वागत करतो. कर्जत प्रेस असोसिएशनच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याशी हितगुज करताना कर्जत प्रेस प्रेस असोसिएशनच्या माध्यमातून मागील वर्षभरात आम्ही जे विधायक उपक्रम राबवले याबद्दल आपल्याला सांगणं गरजेचं आहे. मिलिंदजी, या तालुक्यामध्ये हा तालुका खरं तर आपण पर्यटन तालुका किंवा फार्म हाऊस तालुका म्हणून ओळखतो, परंतु या तालुक्यामध्ये प्रचंड जंगलतोड सुरू आहे. ही जंगलतोड कमी व्हावी म्हणून आमचे एक सहकारी दीपक पोराडे मागे मागे उभे, ते आमच्या सामाजिक उपक्रमाचे प्रमुख आहेत. त्यांनी सुचवलं की आपण एक कुऱ्हाडबंदी कायदा केला पाहिजे. तर आम्ही सर्व ग्रामपंचायत, तालुक्यामध्ये पंचावन्न ग्रामपंचायत, या पंचावन्न ग्रामपंचायतीला आम्ही पत्र दिलं की आपण कुऱ्हाडबंदीचा एक ठराव करावा. आणि एक सांगायला आनंद आहे, तालुक्यातील त्रेपन्न ग्रामपंचायतींनी कुऱ्हाडबंदीचा कायदा ठराव केलेला आहे. हे आमच्या संघटनेचं खरोखर यश आहे आणि ह्या ठरावाची प्रत आपण माननीय जिल्हाधिकारी साहेबांना देणार आहोत आणि त्या माध्यमातून या तालुक्यामध्ये किमान दहा वर्ष कुऱ्हाडबंदी कायदा असावा, तालुक्यातील जंगल वाढावं, हा आमचा प्रयत्न आहे. त्यानंतर या तालुक्यामध्ये शेतकरी हा प्रामुख्याने आदिवासी भागातील शेतकरी आहे, हा शेतकरी जगला पाहिजे म्हणून आमच्या संघटनेच्या माध्यमातून गेल्या पावसाळ्यामध्ये तेरा गावामध्ये आम्ही भाजीपालाची किट म्हणजे भाजीपालाचे बियाणं वाटप केलं, जेणेकरून त्या शेतकऱ्याने आपल्या एक दोन गुंठ्यामध्ये शेती करावी, आपल्या कुटुंबाचा रोजगाराचा काही भा-, भाग त्यातून निर्माण करावा, हा आमचा प्रयत्न होता. त्या, त्या कार्यक्रमामध्ये आम्ही वन विभागाच्या मदतीने तेरा तेराशे शेतकऱ्यांना झाडाची रोपटी दिली, जेणेकरून त्यांनी ते झाडं लावावे आणि जंगल वाढवण्याचा, निसर्ग वाढवण्याचा प्रयत्न करावा, हा प्रयत्न आम्ही केला. त्याचप्रमाणे कळंब आणि जिथे या ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रम देखील आमच्या संघटनेच्या माध्यमातून राबवण्यात आलेला आहे. सांगायला आनंद आहे की कुऱ्हाडबंदी कायदा, कुऱ्हाडबंदीचा ठराव करीत असताना आम्हाला कोणत्याही ग्रामपंचायतीने सांगितलं की आम्ही करणार नाही. तालुक्यामध्ये असा प्रयत्न, भाऊ तुम्हाला माहीत असेल सुरेश भाऊ, खांडस ग्रामपंचायतीमध्ये वीस वर्षापूर्वी असा प्रसंग प्रयत्न झालेला आणि दहा वर्ष त्या ठिकाणी कुऱ्हाडबंदी संपूर्ण बंद होती, जंगलतोड होत नव्हती. आता जागोजागी बघितलं तर आपल्याला तेच दिसतंय, परंतु या संघटनेच्या माध्यमातून हा उपक्रम राबवताना कदाचित भविष्य काळामध्ये निसर्ग राखण्याचं काम आमच्या मा-, माध्यमातून आणि आपल्या सगळ्यांच्या पुढाकार होईल अशी अपेक्षा आहे. आम्ही आणखी एक मिलिंदजी एक सांगायला हवे, आम्ही कर्जत प्रेस असोसिएशन फुलं रंगमंच फुलं व्यासपीठ एक असा एक सोशल मीडियावर ग्रुप तयार केलेला आहे. त्या सोशल मीडियाच्या ग्रुपमध्ये अकराशे सभासद आहेत.
अकराशे सभासद आणि अकराशे सभासदांच्या माध्यमातून तालुक्यातल्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत माणसाने त्या ठिकाणी व्यक्त व्हावं, त्या ठिकाणी त्यांच्या समस्या मांडाव्या, त्यांच्या अडचणी मांडाव्या हा प्रयत्न असतो. आणि अडचणी देखील दररोज त्या ग्रुपवर दोनशे ते अडीचशे लोक अडचणी किंवा समस्या मांडत असताना त्या समस्यांना आमचे कर्जत प्रेसांचे पस्तीस तीस सभासद आहेत, ते प्रत्येक सभासद आपले बाजू मांडत असतात आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्या संबंधीची बातमी देखील येते. हा प्रयत्न करून जेणेकरून जनतेला, सर्वसामान्य जनतेला व्यासपीठ उत्पन्न निर्माण करण्याचं काम कर्जत प्रेस असोसिएशनच्या खुल्या व्यासपीठामधून होताना दिसतं. आपल्या तालुक्याचा विचार केला तर आपल्या तालुक्यामध्ये पत्रकारिता प्रचंड पूर्वीपासून सुरू आहे. एकोणीसशे सत्तरच्या दशकात दारा शासने, जुने मंडळी त्यांना माहीत असेल, दारा शासने हे पत्रकार होऊन गेले. त्या ते आत्ताच मागच्या महिन्यामध्ये वारलेले आहेत. त्यानंतर नाना कुलकर्णी. आपल्या कर्जत पंचायत समितीच्या बाहेर गेल्यानंतर आपल्याला कर्जत पंचायत समितीच्या कार्यालयाच्या बाहेर गेल्यानंतर जुन्या कर्जत पंचायत समितीच्या बाहेर हॅलो नाना कुलकर्णींचा आणि सरकारी अधिकाऱ्यांचा जवळचा संबंध होता. नाना कुलकर्णी गेल्यानंतर आम्ही जर विचार केला की नाना कुलकर्णीच्या नावे एक सत्कार सुरू करावा. कुठला सत्कार द्यायचा? तर नाना कुलकर्णी लोकसेवक पुरस्कार. लोकसेवक म्हणजे सरकारी अधिकारी जो चांगलं काम करतो त्यांना हा पुरस्कार द्यायचा. तो पुरस्कार आपण यावर्षी सुरू करतोय. त्यानंतर आमचे एक दुसरे एक सहकारी सुनील दांडेकर, त्यांनी स्वतःचं वृत्तपत्र तालुका सुरू केलं आणि वाढवलं देखील. ते दादा दांडेकर यांचे हे सरपंच होते. मिलिंदजी आपल्या बाजूला जे सुरेश भाऊ बसलेत माजी आमदार, ज्यांनी पंधरा वर्ष या तालुक्याची सेवा केली, त्या सुरेश भाऊ हे त्या दादा दांडेकरांच्या सरपंचपदाच्या काळात सदस्य होते. त्यांच्या नावाने आम्ही विचार केला की दादा दांडेकर आदर्श सरपंच पुरस्कार द्यावा. आणि आपल्या बाजूला बसले दत्तात्रय पिंपळकर, दत्तात्रय भाऊ. दत्तात्रय भाऊचे केमाय सांगितले पंधरा वर्ष सदस्य होते, पाच वर्ष उपसरपंच होते, परंतु सरपंच झाल्यानंतर त्यांनी झपाट्याने काम केलं. आपल्या सात नऊ गावामध्ये नळ पाणी योजना राबवली. तीन गावं अशी तर त्या ठिकाणी त्यांनी शून्य वीज पुरवठा खर्च होणारा डोंगरातून पाणी आणलं आणि खाली गावात दिलं. आपल्या भागातून जाणारी जिल्हा नदी कोरडी असते, त्या जिल्हा नदीवर सात वनराई बंधारे बांधले, सिमेंट बंधारे कोल्हापूर टाईपचे, आणि बाराही महिने मे महिन्यात गेलं तरी त्यांच्या त्या ठिकाणी पाणी असतं. असं चांगलं काम करणारे ते या ठिकाणी बसले, एकदम साधे कपडे दिसले, परंतु त्यांचं विचार, त्यांचे वागणं, त्यांचं आचरण हे प्रचंड मोठ्या वरच्या लेवलचं आहे. त्यांना हा आपण एक पुरस्कार या या ठिकाणी देतोय.
त्यानंतर आमचे माझे ज्येष्ठ सहकारी, माझे बंधू संतोष पवार हे आमच्यातून निघून गेले कोरोना काळात. त्यांच्या नावे ते आज सामाजिक कार्यकर्ते, नगरसेवक होते, सामाजिक कार्यकर्ते होते, त्यामुळे त्यांच्या नावे आपण एक सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार द्यावा असा निर्णय झाला. आणि संध्याताई देवस्थळे ज्या हरिभाऊ भडसावळे स्वातंत्र्य सैनिकांच्या कन्या आहेत, शेखरदादा भडसावळे कृषीरत्न कृषीभूषण शेतकरी यांच्या भगिनी आहेत, त्यांना आपण हा पुरस्कार यावर्षी देतोय, त्यांचं देखील अभिनंदन आहे. त्यानंतर एक आमचा एक तरुण सहकारी ज्या ज्याला शोध पत्रकारिता करण्याचा प्रचंड हौस आहे आणि त्या माध्यमातून शोध पत्रकारिता केल्यानंतर फोन देखील बरेच येत असतात, असे आमचे प्रथमेश कुडेकर आहेत, मागे बसले, त्यांना आपण आमचे जरा दुसरे एक सहकारी धर्मानंद गायकवाड यांच्या स्मृतीप्रित्यर्थ युवा आदर्श युवा पुरस्कार पत्रकार पुरस्कार देत आहोत. हे सर्व पुरस्कार मिलिंदजी आपण पुढच्या अनेक वर्ष सुरू ठेवण्याचा आमचा मनोदय आहे, परंतु या निमित्तानं एवढ्यावर मी थांबणार नाही, मी दोन मिनिटं आपली घेतो. आमच्या संघटनेचे किंवा आपल्या तालुक्यातले किंवा आपल्या मतदारसंघामध्ये एकशे वीस पत्रकार आहेत, त्या एकशे वीस पत्रकारांचा ग्रुप विमा उतरावा, मेडिक्लेम उतरावी म्हणून आम्ही राजकारणी मंडळीला विनंती केली. मागच्या वर्षभरामध्ये आपल्या तालुक्यात पत्रकार भवन व्हावं म्हणून आम्ही पत्रव्यवहार केला. आपल्या समोर मिलिंदजी समोर तुम्हाला येता येता आपण दाखवलं, ज्या ठिकाणी नैना प्रकल्प येतोय, भाऊ नैनाच्या माध्यमातून तुम्ही कदाचित सिडकोचे अध्यक्ष देखील होणार भविष्य काळात, असं चर्चा आहे. तर त्या नैनाच्या प्रकल्पामुळे कर्जतच्या पत्रकारांना.
भारत मातेचा गौरव अबाधित ठेवू असं वचन देतो. कर्जत प्रेस असोसिएशन कर्जत या सामाजिक संघटनेच्या वतीने दिला जाणारा ज्येष्ठ पत्रकार दा रा शहासने स्मृती जीवन गौरव पुरस्कार, या पुरस्काराचं सन्मानपूर्वक स्वीकार करण्यासाठी मी निमंत्रित करतो माननीय श्री व्ही रा देशमुख यांच्या वतीने यांच्या वतीने त्यांचे जे प्रतिनिधी म्हणून त्यांचे नातेवाईक जे आलेले आहेत त्यांना विनंती करतो आणि आपले मान्यवर मिलिंदजी भागवत साहेब आणि त्याचप्रमाणे आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माजी आमदार सुरेशभाऊ लाड यांना विनंती करतो की आपण हा जीवन गौरव पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करावा.
पत्रकारांसमोरच्या समस्या सुद्धा वाढलेल्या आहेत. आता या कर्जत प्रेस असोसिएशनच्या माध्यमातून अनेक अशा उपाययोजना आणि भविष्यातला त्याच्यातला नियोजन करण्यात आलेलं आहे. कारण तुम्ही पाहिलं असेल, जशी कॉम्पिटिशन वाढते, पत्रकारांच्या समस्या सुद्धा वाढतात. आपण पाहिलं असेल, भारतासारख्या लोकशाही प्रधान देशामध्ये काम करत असताना लोकांच्या समस्या मांडता मांडता पत्रकारांच्या सुद्धा समस्या वाढत चाललेल्या आहेत आणि त्या समस्या दूर करण्यासाठी एक कुठेतरी संघटना असली पाहिजे आणि त्या माध्यमातून कर्जत प्रेस असोसिएशनची स्थापना झालेली आहे. आता ही युनिटी, ही संघटना का असली पाहिजे तुम्ही पाहिलं असेल, एखादी बातमीचं कौतुक सुद्धा होतं आणि एखादी बातमी आली तर त्या पत्रकारावर अनेक संकट सुद्धा असतात आणि त्याच्यासाठी जर त्यांना प्रोटेक्शन करायचं असेल तर ही संघटना असली पाहिजे. आता या माध्यमातून कर्जत प्रेस असोसिएशननी अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे तर कर्जत शहरामध्ये सर्व पत्रकारांसाठी एखादं वास्तू भवन असलं पाहिजे. पत्रकारांचा जे पत्रकार आहेत, कारण पत्रकार म्हणून काम केल्यानंतर त्याला काही फिक्स पगार नसतो, बऱ्याच लोकांचा समज पण असतो पत्रकारांना कुठेतरी चांगला पगार येत असेल, अजिबात नसतं. म्हणजे राज्यस्तरीय जरी तुमचा एखादा पेपर असेल तरी त्याच्या मर्यादा असतात आणि मग फक्त पत्रकारितेवर कुटुंब चालवणं म्हणजे खूप कठीण असतं. अशा परिस्थितीमध्ये मग पत्रकारांचं जर एक संघटन असेल त्या माध्यमातून अशा प्रकारच्या पत्रकारांना कशा प्रकारे मदत केली पाहिजे, सामाजिक, राजकीय, पुन्हा सांस्कृतिक याचा बॅलन्स करण्यासाठी ज्या प्रकारची आता नवीन नवीन साधनं आलेली आहेत, मग सोशल मीडियाचा वापर करण्यासाठी तशा प्रकारचे इन्स्ट्रुमेंट सुद्धा असले पाहिजेत. तर या माध्यमातून संघटनेच्या माध्यमातून भविष्यामध्ये पत्रकारांना सुद्धा अशा प्रकारचं काय उभं करता येईल का, हा सुद्धा नियोजन या संघटनेच्या माध्यमातून तयार करण्यात आलेलं आहे. आणि महत्वाचा भाग असा आहे का पत्रकारितेची डिग्निटी टिकवणं हे सर्वात मोठं आव्हान आपल्या समोर आहे. कारण तुम्ही पाहिलं असेल पत्रकार म्हणून काम करत असताना कधीतरी लोकांमध्ये अशा प्रकारचे मेसेज सुद्धा जातात का पत्रकार म्हटल्यानंतर कुठेतरी प्रेशर किंवा एका पक्षाचा एका याचा भूमिकेचा कुठेतरी विचार केला जातो आणि हा सर्व आरोप प्रत्यारोप हा आपण पाहिला असेल गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये याचा आरोप जास्त मोठ्या प्रमाणात होतोय. तर विशिष्ट पत्रकार, विशिष्ट चॅनल हे एकाच कुठल्या तरी पक्ष संघटनेशी बांधील आहे का, तर अशा सर्व गोष्टींची ती डिग्निटी टिकवण्याचे सुद्धा मोठ्या प्रकारचं आव्हान आहे. त्याच्यासाठी पत्रकारांना प्रशिक्षण देणं, तशा प्रकारचे वर्कशॉप अरेंज करणं, अशा प्रकारची सुद्धा भूमिका कर्जत प्रेस असोसिएशननी घेतलेली आहे. तर त्या माध्यमातून जे चांगले होतकरू प्रशिक्षित आणि आताच्या जागतिकीकरणामध्ये ग्लोबलायझेशनमध्ये टिकतील अशा प्रकारचं स्किल डेव्हलप करण्यासाठी हे वर्कशॉप दर महिन्याला दर दोन तीन महिन्यांनी कशा प्रकारे आयोजित केले जातील याचे सुद्धा नियोजन करण्यात आलेले आहे. पण हे सर्व करत असताना हा जर या सर्व गोष्टी ऍक्टिव्हिटीज करण्यासाठी एक आर्थिक नियोजन एक मोठा भाग आहे. आज आपण पाहिलं असेल या विचार मंचकावर सर्व सामाजिक राजकीय क्षेत्रातले लोक आहेत, तर पत्रकार जर टिकवायचा असेल, या लोकशाहीचा चौ-, चौथा आधारस्तंभ जर मजबूत करायचा असेल तर तुमचा आमचा कॉन्ट्रीब्युशन सुद्धा खूप महत्वाचं आहे. म्हणजे अशा प्रकारचे कार्यक्रम असतील, पत्रकारांनी जर कुठली बातमी कव्हर केली तर मला वाटतं स्वखुशीने आपण त्याचा मानधन आणि या सर्व गोष्टीचा विचार केला पाहिजे. कारण जर तुम्ही पत्रकारांना जर टिकवला तर नक्कीच लोकशाहीचा आधारस्तंभ हा चांगल्या प्रकारे मजबूत राहील आणि समाजाचा आरसा म्हणून तुम्ही ज्या पद्धतीने बघताय त्या निर्भीडपणे त्यांची पत्रकारिता आणि त्यांच्या प्रकारचे जे प्रश्न आहेत ते मांडत राहतील. त्याच्यासाठी समाजाचा सुद्धा खूप मोठा योगदान याच्यामध्ये आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल पत्रकारांनी ठरवलं तर त्याच्या लेखणीमध्ये किती मोठी ताकद आहे का पत्रकारांनी ठरवलं तर एखादं सरकार सरकार सुद्धा पडू शकतं, अशा प्रकारची ताकद सुद्धा पत्रकारामध्ये आहे. तर एक चांगल्या प्रकारचा अनेक आपण पाहिलं असेल कर्जतचा एक इतिहास राहिलेला आहे. त्या कर्जतमधील अनेक पत्रकारांनी म्हणजे स्वतंत्र लढ्यापासून जर आपण आतापर्यंत जर पाहिलं तर अनेक प्रश्नांना वाचा फोडलेली, अनेक प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका कर्जतच्या पत्रकारांनी नेहमी घेतलेली आहे. तर त्याच्यासाठी समाज
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभो राजा. दरी दरीतून.